एक गोष्ट तुम्हा सर्वांना सांगतो, पोलीस स्टेशनवर जर तुम्ही गेला, एखाद्या अधिकाऱ्यासमोर तुम्ही गेला आणि तिथं तुम्ही जर सर्वसामान्य लोकांचे विषय मांडत असाल आणि ते विषय मांडत असताना, गरिबाचे मुद्दे मांडत असताना पुढचा अधिकारी जर मोठ्या आवाजात तिथं बोलत असेल तर तिथल्या तिथं बोलायचं, आवाज खाली. आता तर नवीनच सुरू झालेलं आहे, सरकारच्या विरोधात बोललो की कारवाई. म्हणजे माहित नाही, पत्ते मला खेळताच येत नाही. लहानपणी भिकार सावकार मात्र त्या ठिकाणी मी खेळायचो. हा कुठला तरी खेळ असायचा, कसा खेळायचं तेही विसरून गेलो. पण अधिवेशनामध्ये काही मोठे नेते पत्त्याचा खेळ खेळतात. काही अभ्यासू लोकांनी मला सांगितलं, अभ्यासू कशात? पत्त्याच्या खेळात. अहो दादा, ती रम्मी दिसती, रम्मी. म्हणलं रम्मी म्हणजे काय? म्हणजे मला नाही कळलं. माझ्या रम्मी वगैरे असं वाटतं की कोणाचं ते नाव आहे. अहो तो रम्मीचा खेळ आहे म्हणजे काय असतं? अहो तो खेळ असा असतो की त्याच्यात पैसे लावावे लागतात का काहीतरी आहे. हे मला माहित नव्हतं कसं खेळतात, काय खेळतात. पण जे मंत्री महोदय हा खेळ खेळत होते त्यांना शेतकऱ्याचं हित तर माहिती नाहीच, विभागात काय चाललंय हे तर माहिती नाहीच. पण रम्मीचा खेळ जर खेळायचा असेल मोबाईलवर तर अकाउंट जोडावं लागतं, हे मात्र त्यांना तिथं माहिती होतं. आणि हा मुद्दा जेव्हा आम्ही शोधून काढला त्यानंतर दुपारी लगेच एका कुठल्या तरी पोलीस स्टेशनला आमच्यावर कारवाई झाली. मी तुम्हाला एक सांगतो, आपले जे अध्यक्ष आहेत ना आत्ताचे, ते सामान्य कुटुंबातले एक कार्यकर्ते आहेत. तिथं कामगार संघटनेमध्ये संघर्षामध्ये प्रामाणिकपणे त्यांनी तिथं कार्य केलं, त्यातून ते वाढत वाढत गेले, त्यांचं पद तिथं मोठ्या प्रमाणात त्यांना मिळत गेली, पण जमिनीवर राहिला. आणि आदरणीय पवार साहेबांनी नेहमी नेहमी त्यांना तिथं पाठबळ दिलं आणि प्रामाणिक हे राहिले, म्हणून आज ते आपल्या या पक्षाचे अध्यक्ष आहेत. आणि मग आता आक्रमक अध्यक्ष आपले असताना आणि आदरणीय पवार साहेबांचं मार्गदर्शन आपल्या सर्वांना आहेच, सुप्रियाताई आहेत आणि सर्व ने ज्येष्ठ नेते, ज्याच्यामध्ये जयंत पाटील साहेब असतील, आव्हाड साहेब असतील, देशमुख साहेब असतील, टोपे साहेब असतील, असे असंख्य मोठे नेते हे आपल्या सर्वांबरोबर तिथं आहेत. आता लढायचंय. आणि हे करत असताना एक गोष्ट तुम्हा सर्वांना सांगतो, पोलीस स्टेशनवर जर तुम्ही गेला, एखाद्या अधिकाऱ्यासमोर तुम्ही गेला आणि तिथं तुम्ही जर सर्वसामान्य लोकांचे विषय मांडत असाल आणि ते विषय मांडत असताना, गरिबाचे मुद्दे मांडत असताना पुढचा अधिकारी जर मोठ्या आवाजात तिथं बोलत असेल तर तिथल्या तिथं बोलायचं, आवाज खाली. कारण का झालंय असे, या महाराष्ट्रामध्ये तुमच्यासारखे आपल्यासारखे सर्वसामान्य लोक जेव्हा पोलीस स्टेशनमध्ये जातात, अधिकाऱ्यासमोर जातात, तेव्हा आपलं ऐकलं जात नाही.
अहो, बीडमध्ये जर आपण बघितलं, ईश्वरी मुंडे नावाची एक महिला दोन वर्ष झाले, म्हणजे साडेसहाशे दिवस पेक्षा जास्त झाले, दररोज पोलीस स्टेशनला तिथं जात आहे. मागणी काय? तिच्या पतीला मारलं गेलं. तुम्ही जर कालचे फोटो बघितले, आम्हाला सोशल मीडियावर टाकता आले नाही. त्या व्यक्तीचे सुद्धा डोळे, जसे संतोष देशमुखांचे डोळे काढले होते, जसं त्यांचा हाल हाल तिथं केलं होतं, तसंच या मुंडेचं सुद्धा त्या ठिकाणी हाल हाल करून मारलं. आणि त्या पतीला न्याय मिळावा, जे कोणी खुनी ते पकडले जावेत, यासाठी ईश्वरी मुंडे तिथं दोन वर्ष झालं प्रयत्न करत आहे, तरी सुद्धा पोलीस प्रशासन तिथं ऐकत नाही. आणि मग अशी परिस्थिती असेल तर मग हे जे कुठले अधिकारी असतील जे सत्तेतल्या लोकांचं तिथं ऐकत असतील, तर मग काय करायचं आपण? रस्त्यावर उतरायचं, तिथं लोकांची भूमिका मांडायची. मला माहिती आहे की या भागातले आमदार जरा फारच ताकदवान आहेत, आम्हालाही धमकी दिली वाटतं कुठेतरी. त्याच्याच बरोबर आज दोन तीन कारवाई माझ्यावर झाल्यात, कुठले ती एफ आय आर झालेत असं आम्हाला कळतंय. अहो, आम्ही ईडीला नाही घाबरलो तर तुम्हाला काय घाबरणार आहोत?